नमस्कार मंडळी, फ्लावर, कोबी या भाज्यांचं नाव घेतलं की सगळेच जण नाक मुरडतात. या भाज्या शक्यतो कोणालाच आवडत नाही. तर आज आपण फ्लावरची अगदी आगळी वेगळी अशी भाजी बनवणार आहोत. नेहमीच्या भाजीपेक्षा जरा हटके प्रकार आहे. तर सगळ्यात आधी फ्लावर व्यवस्थित बारीक कापून आणि गरम पाण्यात टाकून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं, फ्लावरमध्ये शक्यतो बारीक अळ्या असतात. गरम पाण्यात टाकल्यामुळे जर एखादी राहिली असेल चुकून तर ती व्यवस्थित निघून जाते आणि फ्लावरचा जो वास असतो, उग्र वास, तोही गरम पाण्यामुळे निघून जातो. तर इथे आता मी गरम पाण्यात फ्लावर टाकून अगदी 1 ते 2 मिनिटभर शिजवून घेतला आहे, ज्यामुळे फ्लावर अगदी स्वच्छ असा धुतला जाईल आणि निथळून घेतला आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता. 10 ते 15 लसूणच्या पाकळ्या टाकल्या आहेत. अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे साल काढून तेही टाकून घेतले आणि पाणी न टाकता अगदी जाडसर असं हे वाटण करून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीकही पेस्ट नाही करायची. तर इथे हिरवं वाटण अगदी छान असं तयार आहे. एका साईडला कढई तापायला ठेवली आहे आणि त्यामध्ये 1 ते 1.5 पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल अगदी व्यवस्थित गरम झालं की पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं आणि मोहरी अगदी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. आणि इथे आता एक मोठ्या आकाराचा कांदा मी बारीक कापून घेतला होता, तो बारीक कापलेला कांदा टाकून घेतला आहे. केव्हाही कांदा परतताना त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे. यामुळे काय होतं की कांदा अगदी पटकन परतला जातो. तर इथे मी थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे आणि हा कांदा आता अगदी छान असा रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा अगदी व्यवस्थित परतून झाला आहे. त्यानंतर आता त्यामध्ये आपण तयार करून घेतलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे आणि आता हे वाटण टाकून अगदी 1 ते 2 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. शेंगदाणे तर भाजलेलेच वापरलेत, पण मिरची आणि लसूणचा जो कच्चापणा आहे तो यामुळे निघून जाईल. पाण्याचा वापर नसल्यामुळे हे वाटण अगदी व्यवस्थित आणि पटकन परतलं जातं. तर इथे तुम्ही बघू शकतात हिरवं वाटण टाकून मी 1 ते 2 मिनिट परतून घेतलंय, अगदी व्यवस्थित परतून झालंय. आणि त्यानंतर आता आपण गरम पाण्यातून फ्लावर काढून जो निथळून घेतलेला होता तो फ्लावर टाकून घेतला आहे. फ्लावर टाकून अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आहे ना आगळी वेगळी अशी भाजी. आपण नेहमी सारखी सारखी तीच तीच फ्लावरची भाजी बनवतो म्हणून लहान मुलंही खायला कंटाळा करतात. तर अशी जरा वेगळ्या प्रकारे फ्लावरची भाजी तुम्ही ट्राय करून बघा. तर इथे आता मी पाव चमचा हळद टाकून घेतली आहे, ज्यामुळे भाजीला अगदी छान असा रंग येईल आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. लक्षात ठेवा, कांदा परततानाही मी मिठाचा वापर केला होता. तर मीठ हळद टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
जेणेकरून हिरवं वाटण सर्व फ्लावरला अगदी व्यवस्थित लागेल. आणि त्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यात अगदी 1 ते 2 चमचे पाणी टाकून घेतलेलं होतं मी, ते पाणी टाकलं आहे. तुम्ही हवं तर पाणी नाही टाकलं तरी चालेल. अगदी 1 ते 2 चमचे पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून 3 ते 4 मिनिट या भाजीला आता वाफ घेऊन घ्यायची आहे. शक्यतो फ्लावर शिजायला खूप काही वेळ नाही लागत, अगदी 1 ते 2 वाफेत ही भाजी अगदी छान अशी शिजते. तर 3 ते 4 मिनिटांनंतर मी झाकण काढून घेतलं आहे. शक्यतो फ्लावर जास्त शिजवू नका, यामुळे त्याची चव बिघडते. तर इथे अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर बघितलं ना, अगदी झटपट अशी फ्लावरची चमचमीत अशी भाजी तयार आहे आणि खूप छान टेस्ट लागते या भाजीची. हिरव्या वाटणमुळे या भाजीला अगदी अप्रतिम अशी टेस्ट लागते. तर तुम्हीही अशा प्रकारे जरा हटके फ्लावरची भाजी नक्की ट्राय करा, बघा तुम्हालाही नक्कीच आवडेल. आणि ज्या व्यक्तींना फ्लावर आवडत नाही, फ्लावरचं नाव ऐकून नाक मुरडतात, तर त्या व्यक्तीही ही भाजी मागून खातील, अगदी छान अशी टेस्ट लागते. तर आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा.